शेती हा भारताचा कणा मानला जातो. देशातील जवळपास साठ टक्के लोकसंख्या थेट किंवा अप्रत्यक्षरित्या शेतीवर अवलंबून आहे. मात्र दरवर्षी बदलत्या हवामानामुळे, नैसर्गिक आपत्तीमुळे, हमीभाव न मिळणे आणि बाजारातील अस्थिरता यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. या पार्श्वभूमीवर सरकारने पुन्हा एकदा कर्जमाफीसारखा मोठा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. मात्र यावेळी ही कर्जमाफी सर्वसामान्य नसून फक्त पात्र शेतकऱ्यांकरिताच असणार आहे. चला तर मग पाहूया कोणते शेतकरी यामध्ये पात्र ठरणार आहेत, सरकारचा नवीन प्लॅन काय आहे, अटी काय आहेत आणि शेतकऱ्यांसाठी त्यांची काय तयारी या ठिकाणी ठेवावी लागणार आहे. तर त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता जाणून घ्या कर्जमाफीचा मुख्य उद्देश काय आहे. शेतकऱ्यांना आर्थिक अडचणी कमी करून त्यांना पुन्हा शेतीकडे वळवणे हा यामागचा या योजनेचा मुख्य हेतू आहे. अनेक वेळा कर्जफेडीच्या दबावामुळे शेतकरी आत्महत्या करतात, त्यामुळे त्यांच्यावरचा आर्थिक ताण कमी करणे आणि त्यांना नव्याने उत्पादनासाठी प्रेरित करणे ही सरकारची योजना आहे. आता कर्जमाफीचा नवीन प्लॅन फक्त पात्र शेतकरीच असणार आहे. यावेळी सरकारकडून ठोस निकष ठरवण्यात आले आहेत. योजनेचा लाभ सर्वांनाच मिळणार नाही, फक्त खालील निकषांनुसार पात्र शेतकऱ्यांनाच ही कर्जमाफी या ठिकाणी मिळणार आहे. तर आता आपण ते पाहून घेऊया. लघु आणि सीमांत शेतकरी ज्यांच्याकडे एक हेक्टरपेक्षा कमी किंवा जास्तीत जास्त दोन हेक्टरपर्यंत शेती आहे, अशा शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात कर्जमाफी या ठिकाणी दिले जाईल. आता दुसरं पाहून घ्या, दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस पर्यंत या दरम्यान घेतलेले पीक कर्ज, दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस दरम्यान घेतलेले पीक कर्ज या कालावधीत घेतलेल्या पीक कर शेतकऱ्यांचे पीक कर्ज कृषी उत्पन्नासाठी घेतलेले जे आहे, जर परतफेड न झाल्यास ते या ठिकाणी माफ केले जाणार आहे. व्यावसायिक किंवा ट्रॅक्टर किंवा इतर मशिनीसाठी घेतलेले कर्ज या ठिकाणी माफ होणार नाही. आता पुढे पाहून घ्या, बँक, सहकारी संस्था किंवा राष्ट्रीयकृत बँकांतून घेतलेले कर्ज याबाबत काय आहे ते पाहून घेऊया. खासगी सावकारांकडून घेतलेले कर्ज यामध्ये समाविष्ट या ठिकाणी होणार नाही. शेतीचा प्रत्यक्ष व्यवसाय करणारे शेतकरी, शेतजमीन नावावर असून शेती स्वतः करत असलेल्या व्यक्तींनाच याचा लाभ मिळेल. जमीन लीजवर दिलेली असल्यास या ठिकाणी लाभ या ठिकाणी मिळणार नाही. शासनाच्या पोर्टलवर अधिकृत नोंदणीकृत शेतकरी, महाडीबीटी किंवा कृषी विभागाच्या अधिकृत पोर्टलवर नोंदणी असलेले शेतकरीच पात्र या ठिकाणी ठरणार आहेत.
आता पाहून घ्या योजना कशी राबवली जाणार. सरकारने योजनेची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. त्यातील पहिला टप्पा पाहून घ्या. दोन हजार पंचवीस मध्ये लघु व सीमांत शेतकऱ्यांची ओळख पटवून त्यांचे कर्ज थेट माफ केले जाईल. संबंधित बँकांशी समन्वय साधून रकमेचा परस्पर व्यवहार या ठिकाणी केला जाईल. त्यातच दुसऱ्या टप्प्यामध्ये इतर पात्र शेतकऱ्यांची छाननी करून त्यांची यादी प्रसिद्ध या ठिकाणी केली जाईल. त्यानंतरच त्यांची कर्जमाफी केली जाईल. आता पाहून घ्या अर्ज करण्याची प्रक्रिया. जरी काही शेतकऱ्यांना थेट लाभ दिला जाणार असला तरीही बहुतेकांना अर्ज करण्याची गरज या ठिकाणी भासणार आहे. महाडीबीटी पोर्टलवर लॉग इन करून अर्ज करावा लागेल. नंतर बँक पासबुक, आधार कार्ड, सातबारा उतारा आणि पीक कर्जाचे तपशील या ठिकाणी अपलोड करावे लागतील. अर्जांची छाननी झाल्यानंतर पात्र शेतकऱ्यांच्या नावांची यादी या ठिकाणी प्रसिद्ध केली जाईल. आता जाणून घेऊया कर्जमाफीचे फायदे. शेतीसाठी नवे कर्ज मिळणे या ठिकाणी सोपे होईल. कर्जमाफी झाल्यास आत्महत्यांचे प्रमाण घटण्यास या ठिकाणी मदत सुद्धा होईल. शेतकऱ्यांची आर्थिक उभारी मिळेल. शेतीमध्ये नवतेज या ठिकाणी निर्माण होण्यास मदत होईल. आता पाहून घ्या कोण पात्र या ठिकाणी ठरणार नाही. खाजगी सावकारांकडून कर्ज घेतलेले शेतकरी या ठिकाणी पात्र नाहीत. व्यावसायिक कर्ज घेतलेले सुद्धा या ठिकाणी पात्र नाहीत. नोंदणी नसलेले शेतकरी या ठिकाणी पात्र ठरणार नाहीत. शेतजमीन असूनही शेती न करणारे या ठिकाणी पात्र ठरणार नाहीत. यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे पाहून घ्या. आधार कार्ड, सातबारा उतारा, बँक पासबुक, कर्ज दाखवणारे कर्ज मंजुरीचे दस्तऐवज, फोटो आणि मोबाईल नंबर एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला या ठिकाणी लागणार आहेत. आता पाहून घ्या सरकारचे वक्तव्य काय आहे. राज्य सरकारकडून करण्यात आलेल्या घोषणेनुसार शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे, मात्र ही मदत योग्य त्या व्यक्तींनाच मिळावी यासाठी अचूक निकष ठरवलेले आहेत. कर्जमाफी ही योजना तात्पुरती नसून दीर्घकालीन सुधारणा करण्यासाठीचा एक भाग आहे. आता जाणून घ्या यामध्ये शेतकऱ्यांसाठी सूचना काय आहेत. तुमचे बँक तपशील, कर्ज रेकॉर्ड आणि जमीन अभिलेख अद्ययावत ठेवणे गरजेचे आहे. फसवणूक करणाऱ्यांपासून तुम्ही सावध राहणे गरजेचे आहे. फॉर्म भरताना कोणतीही चुकीची माहिती देऊ नका, ती अयोग्यता त्या ठिकाणी तुमची ठरू शकते. शासकीय पोर्टल किंवा सेवा केंद्रांवरच तुम्ही अर्ज करा. आता जाणून घेऊया यामागचा निष्कर्ष काय आहे. ही योजना शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा ठरू शकते, मात्र सर्वांसाठीच नाही. सरकारने यावेळी टार्गेटेड कर्जमाफीचा निर्णय घेतल्यामुळे फक्त गरजूंना आणि पात्र शेतकऱ्यांनाच याचा फायदा होणार आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने स्वतःची माहिती, कागदपत्रे आणि पात्रतेची छाननी करणे अत्यावश्यक आहे. तर ही होती आजची आपली अपडेटिंग अशी माहिती. माहिती कशी वाटली ते तर नक्कीच कळवा. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.